जळोद आश्रमशाळेतील संस्थाचालक अशोक पाटील, योगिता पाटील यांचा दोन कोटी सतरा लाख छप्पन हजाराचा भ्रष्टाचार,गुन्हा दाखल करा, ग्रामस्थांची आदिवासी प्रकल्प विभागा अधिकाऱ्यांकडे मागणी, निदर्शने. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आदिवासी विभाग प्रकल्प विभाग येथील कार्यालयात जळोद येथील ग्रामस्थांनी निदर्शने केली, ज्यात प्रामुख्याने खानदेश कन्या स्वर्गीय सीमा पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी शिरपूर, जिल्हा धुळे संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा जळोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथील खोटे, बनावट, दिशाभूल करणारे कागदपत्र संस्थेचे तत्कालीन संचालक मंडळाने एक चार दोन हजार वीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीत दोन कोटी सतरा लाख छप्पन हजार रुपयाचा पेक्षा अधिक बेकायदेशीर इमारत भाडे काढून भ्रष्टाचार केला असून श्री अशोक आधार पाटील, श्रीमती योगिता पाटील यांनी संस्थेने तत्कालीन अध्यक्ष श्री सुभाष सिंह जमादार यांची खोटी सही व खोटे कारणे देऊन बेकायदेशीरपणे शाळा स्थलांतर केल्याबाबत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व गुन्हा दाखल करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांनी केली. याबाबत पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले होते, परंतु गुन्हा आज पावेतो दाखल होत नसल्याने आज या ठिकाणी ग्रामस्थांनी थेट आदिवासी विभाग प्रकल्प कार्यालय या ठिकाणी दाखल होत निदर्शने केले व गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा. भ्रष्टाचारी संस्थाचालक अशोक पाटील वरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अशोक पाहिजे. संगमताने दोन कोटी सतरा लाख रुपये काढणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी संस्थाचालक अशोक पाटील आणि संचालक मंडळावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
आदिवासी पर अत्याचार करना बंद करो.
बंद करो, बंद करो.
सर्वजण हात वरती करून घेऊन.
मित्रांनो, आपण आज बघत असणार आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्प कार्यालय धुळे येथे जळोद ग्रामस्थ व परिसरातील लोक संस्थेचे तत्कालीन संचालक अशोक आधार पाटील याने केलेल्या भ्रष्टाचाराविरोधात गुन्हा दाखल सं गुन्हा दाखल करा या संदर्भात इथं ठिय्या आंदोलन करण्यात करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशोक आधार पाटील यांनी प्रशासनाला खोटे दस्तावेज देऊन ज्याच्यामध्ये दोन हजार एकवीसच्या स्टॅम्प पेपरवर दोन हजार वीसची नोटरी केली, ज्या कार्यकाळामध्ये ते जागेचे मालक नाही, त्यांच्या वाईफ योगिता अशोक पाटील हे संस्थेचे अध्यक्ष नाही, त्यांना करारनाम्यावरती अध्यक्ष दाखवण्यात आलं. ग्रामपंचायत जळोदचा खोटा दाखला तयार करण्यात आला, खोटी करपावती तयार करण्यात आली. त्यासोबत वैद्यकीय अधिकारी विक्रम यांचा देखील खोटा दाखला तयार करण्यात आला. असे विविध सगळे खोटे दस्तावेज तयार करून आदिवासी विभागातील तिजोरीमधून दोन कोटी सतरा लाखपेक्षा जास्त इमारत भाडे काढून घेतलं.
मित्रांनो, यांनी जे इमारत भाडं काढलं ते काढलं एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या कार्यकाळातले याने दस्तावेज लावलेले आहेत त्या कार्यकाळामध्ये हे संस्थेचे साधे पदाधिकारी देखील नाही आहेत, नाही जमिनीचे मालक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ज्या इमारती ज्या जमिनीवरती इमारत नाही आहे एकशे नऊ ऑब्लिक एक ब दोन गट नंबर, त्याच्यावरती देखील यांनी दोन कोटी सतरा लाख रुपये खोटे दस्तावेज दाखल करून काढून घेतले. या संदर्भात जेव्हा मी प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांना निवेदन दिलं, त्यांना तक्रार दिली, त्यांनी मला नऊ महिन्यापर्यंत फिरवलं. पहिली गोष्ट तर मला माहितीच्या अधिकारमध्ये माहिती दिली नाही. मी वरिष्ठ कार्यालयाकडनं माहिती मागवली आणि ती माहिती मागवल्यानंतर सगळा हा गबाळ दिसला. वरिष्ठ कार्यालयात तक्रार केली अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिकवाल्यांना, मग त्यांनी यांना चौकशीला, म्हणजे ज्यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार घडलेला आहे मित्रांनो, त्या कार्यकाळानंतर हे पण आज इथंच आहेत म्हणून कारवाई करायला घाबरतात का, याचं उत्तर प्रकल्प अधिकाऱ्यांनी द्यावं. अप्पर आयुक्तांनी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे पत्र दिलं आहे की संबंधित लोकांवरती गुन्हा दाखल करा, हे पत्र दिलं आहे स्पष्ट. आज पंधरा दिवस उलटून देखील हे लोक गुन्हा दाखल करायला घाबरतायत. तर मला प्रकल्प अधिकाऱ्यांना एकच विचारायचं आहे की तुम्ही त्या संस्था चालकावरती गुन्हा दाखल करायला का घाबरतात? तुम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत गुन्हा दाखल करायचे. आणि मित्रांनो, जेव्हा जळोद ग्रामस्थ इथं येणार होते आंदोलन करण्याकरता, तेव्हा यांनी माननीय एस पी साहेब, माननीय पोलीस अधिकारी साहेब या सगळ्यांना आश्वासन दिलं की सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला येऊन आम्ही गुन्हा दाखल करतो. आज चार दिवस उलटून देखील गुन्हा दाखल झालेला नाही. मग हे गुन्हा दाखल करायला इतके का घाबरतात? आणि मित्रांनो, कोणाला उलटं सांगतील, कोणाला काय सांगतील, म्हणजे दिशाभूल करण्याचे कामं हे संस्थाचालक आणि अधिकारी लोक करतायत.
मागणी काय तुमच्या?
मागणी एकच आहे की या संबंधित संस्था चालकावरती आज गुन्हा दाखल झालाच पाहिजे. वरिष्ठांनी दिलेल्या पत्रानुसार, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार संस्थाचालक अशोक आधार पाटील व त्यांच्या संचालक मंडळावरती आज गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथून ती आंदोलनावरून उठणार नाही.